मृत व्यक्तीवर अंत्यसंस्कारासाठी कंबरेएवढ्या पाण्यातून काढावा लागला मार्ग, अनेक वेळा मागणी करूनही रस्ता नाही, गावकऱ्यांनी व्यक्त केली नाराजी. नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यात मागच्या चार पाच दिवसांपासून सतत मुसळधार पाऊस असल्यामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. मागच्या अनेक वर्षांपासून धानोरा मक्ता येथे रस्त्याची मागणी करून कोणत्याही लोकप्रतिनिधीने ती पूर्ण केली नाही. त्यामुळे येथील लोकांना अंत्यविधीसाठी पाण्यातून रस्ता काढून अंत्यविधी करावा लागत आहे. त्याचाच प्रत्यय आता आला आहे. येथील एका वयोवृद्धाचे निधन झाल्यामुळे त्यांना अंत्यविधीसाठी पाण्यातून वाट काढून अंत्यविधी करण्यात आला. लोहा तालुक्यातील धानोरा मक्ता ग्रामपंचायत अंतर्गत गांधीनगर ही वस्ती मागच्या अनेक वर्षांपासून येथे वसलेली आहे. त्यांना जाण्यासाठी साधा रस्ता देखील नाही. अनेक वेळा लेखी निवेदन देऊन लोकप्रतिनिधी प्रशासनास ही बाब लक्षात आणून देण्यात आली, परंतु कोणत्याही लोकप्रतिनिधीने या रस्त्यासाठी प्रयत्न केलेले दिसून आले नाही. गांधीनगर येथील एका पंच्याऐंशी वर्षीय वृद्ध व्यक्तीचे सकाळी निधन झाले. त्यांच्यावर सायंकाळी पाच वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्कार करण्यासाठी जाताना संपूर्ण लोकांना अक्षरशः कमरे एवढ्या पाण्यातून वाट काढून अनेकांचा जीव धोक्यात घालून अंत्यविधी करावा लागला. त्यामुळे येथील रहिवाशांनी प्रशासन व लोकप्रतिनिधी विषयी संताप व्यक्त केला आहे. अनेक वेळा मागणी करूनही रस्त्याचे काम होत नाही, त्यामुळे गावकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Nanded.